Jalna येथे दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्रीच्या सुमारास जीवखेडा येथील पीडित कुटुंब विमलबाई बाबूलाल संत्रे या वयोवृद्ध महिलेचे राहते घर मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात गाव गुंडांनी जेसीबीच्या सहाय्याने पाडून टाकत या महिलेला व तिच्या दोन मुलांना जब्बर मारहाण करत बंदुकीचा धाक दाखवत जीवे मारण्याची धमकी दिली होती. या संदर्भात काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी संबंधितांची भेट घेतली.
याला काय गरज होती
गणेश जाधव
या अगोदर तो म्हणत होता, तू जर तू जर जागा खाली करत नसेल तर ॲट्रॉसिटी टाकतो म्हणे. कसं ॲट्रॉसिटी मार टाकतो म्हणे.
खाली सरका.
सामाजिक
भाऊला हिम्मत दिली रे दादा. मी दवापासून रात्र दिवस
तोंडी सांगा आता, तोंडी सांगा. ए, बाई, तोंडी सांग. तोंडी सांग. काही मारत नाही, मारलं तर पाहून घेऊ. मेलं त्याला एक तर जागा देऊन टाकू त्याला, त्या- आम्हाला मारून टाक, जाळून घे.
मला काय असं वाटत तुला मारून टाक.
त्याच्या डोळ्यात चार पाच वर्षापासून खटपट चालू होती सर.
मारून टाक म्हणे, रातचं काय मारतो?
मी त्याला डबा घेतो.
अण्णा, अण्णा, हात नका घालू.
त्या त्याला जी मस्ती आहे ती मस्ती आम्ही उतरवू, तुम्ही त्यांची काळजी करू नका.
नाही साहेब, त्याला म्हणून रातचं काय मारतो, दिनादा शिव मारून टाक म्हणा.
तुम्हाला आम्ही सगळं प्रशासनाने पार तुम्ही काळजी करू नका, आता भेटला झालो.
साहेब, आम्हाला आम्हाला समाजातून बेदखल करायची धमकी देतो सर.
सर, त्याला ही जागा लागत असेल ना, त्याला जागा देऊन टाकतो मी, पण एक तर मारून टाक त्याच्या हातानं.
एक मिनिट, एक मिनिट. साहेबांना मी पी एस आय एस पीला जाऊन भेट.